फार दूरवरून गोपाळराव गोजे यांचे आगमन झालं आहे. तर गडीभाऊ मुतवाड गोजे साहेबांचं असं म्हणणं आहे, त्यांनी त्यांच्या काळात 1980च्या पूर्वी मंदिर उभारणीसाठी जे काही होईल ते सहकार्य केलं आहे, परंतु आपण फार मोठं त्या वैभवात भर पाडलं आहे का आपल्या बजरंग चौकात नाही तर शहरामध्ये भर पाडलं. म्हणून त्यांनी सुद्धा संतोषभाऊ गाजेवार तुम्ही आणि आपल्या भागातील या बजरंग चौकातील परिसरातील ज्या ज्या भाविकांनी सहकार्य केले त्या सर्व भाविकांचा सत्कार gopal goje होणार आहे. तर सर्वप्रथम अगोदर गोजे साहेबांचा सत्कार आपण गोपाळराव या आपल्या पौष हनुमान तिथून हे सर्व उभा राहिलंय. त्याबद्दल सर्वप्रथम अगोदर गोजे यांचा सत्कार शाल श्रीफळ देऊन कमिटीच्या वतीनं आपल्या बजरंग चौकाच्या वतीनं आमचे मामा
राम नरवाडे जिथे कुठे असतील, आपल्या जुने कार्यकर्ते ज्यांनी सुरुवात मंदिराची केली आणि बांधकाम केलं त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा असलेले आपले गोपाळराव गोजे यांचं स्वागत आपल्या श्री बजरंग चौकातून यांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. तरी सर्व कार्यकर्ते व बजरंग चौकातील सर्व या ठिकाणी यावे. भगवानरावजी गोपटे काका तसेच गल्लीतील सर्व मुधोळकर नरवाडे यांनी सर्वांनी स्वागत केलेलं आहे गोपाळराव गोजे सरांचं. दोन शब्द बोलण्यासाठी त्यांनी
बोलो पवन सुत वीर हनुमान की जय, छत्रपती राजा रामचंद्र भगवान की जय. आज माझं भाग्य आहे तुमच्या सगळ्यांसमोर मी उभं टाकून किती काहीतरी आजचा सोहळा बघून खरोखर मी डोळ्यात पाणी आलेलं आहे. इतका सोहळा माझ्यासमोर मी आज बघायलो. मी या कामासमोर काही बी एक शब्द सुद्धा मी जे आहे ते मला बोलायचा अधिकार नाही. हे सोहळा बघून तेव्हा मी श्रमदान सगळ्यांना गल्लीतील लहान थोर मंडळी सगळेजण जे आहे ते श्रमदान करून गंगेचं वाळू आणून आणखी पिल्लर प्रत्येक जण गल्लीमध्ये सगळेजण श्रमदान करून जे आहे ते मंदिराचं वरील स्लॅब वगैरे टाकले. तर आज नवीन पिढी समोर आली, त्यांना त्यांच्या कुटुंबाला लेकराला त्यांना सगळ्याच्या परमेश्वर चरणी त्यांना जे आहे ते आयु आरोग्याने छान ठेवा. आणखीन आपले पदाधिकारी आलेले आहेत, पदाधिकाऱ्यांचं भाषण ऐकल्यानंतर मला इतकं आनंद वाटलं, वा वा वा, असं शंभरातून एखादे दोन असते तर त्यांना देवाने सदैव प्रत्येक कामामध्ये प्रत्येक त्यांच्या जे आहे ते सहकार्यामध्ये, चांगल्या कामामध्ये पवनसुत वीर हनुमान राहते म्हणून मी तुम्हाला ग्वाही देतो आणि साक्षी म्हणून मी राहतो. इतक्या थोर सगळ्यांनी माझा सत्कार केलेला आहे. सगळ्यांना जे आहे ते नमस्कार. आणखी मोठ्या माणसाला पाया पडलं, माता भगिनी. हो, जय हिंद, जय महाराष्ट्र. बोलो पवन सुत वीर हनुमान की.
पवनसूत हनुमान की. लवकर आणखी जे जे जुने सदस्य आहेत ते दिगंबररावजी नरवडे. हनुमान की जय, हनुमान की जय. त्यांचं मन हनुमान की जय. घर होतं त्यावेळेस या कामांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. राजू गाजेवार हनुमान की, बजरंग बली की, पवनसूत हनुमान की. पांडेकर, गजाननजी मुतलवाड, भाऊ मुतल, बापाजी पार्डीकर
पवन सुत वीर हनुमान
की जय. पार्डीकर उर्फ दिलीप पार्डीकर यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. धार्मिक कार्यामध्ये त्यांचा
तुम्ही राहिले आता.
आता संजयजी मुदळकर. सूत हनुमान की साहेब आणि त्यांच्यासोबत या ठिकाणी ताई आलेल्या आहेत. संतोषी गुणाळे यांच्या हस्ते हनुमान की. या ठिकाणी महिलांना वाढण्याची सेवा द्यायची आहे आणि त्यांना सर्व स्वयंसेवक बांधवांना विनंती, ही सेवा हे चटाया उचला, या ठिकाणी बसायची व्यवस्था करा, बसायची व्यवस्था करा. सर्व स्वयंसेवक, सर्व कार्यकर्ते, सर्व गावातील गल्ली.
समोर बघा ना, इकडे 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 हात जोडा ना, हात जोडा ना. ओके.
काल ताईला दोन दर्शन झाले. परमेश्वर मंदिर म्हणजे दोन्ही भारतातलं पहिलं परमेश्वर मंदिर, दुसरं कुठेच नाही ना.
परमेश्वर मंदिर कुठंच नाही, महादेवाची उभी मूर्ती
आणि
बापू समोर बघा,
गणपती आणि मध्ये मारुती पहिल्यांदाच बघितला.
इकडे इकडे.
म्हणजे दोन्ही जे असं आणि इथं सुद्धा दोन गणपती आणि मध्यंतरी मी ते यांना ते फक्त
जीर्णोद्धार केला, जुनं होतं कन्स्ट्रक्शन.
खूप सुंदर झालं बरं का, खूप अतिशय देखणं काम तुम्ही उभं केलंय.
काका पुढे पलीकडनं बघा. साहेब असे शीतलताई, शीतलताई.
ताईला.
हो. नाता असल्यामुळे जुळत आहे बा. त्याचं प्रेम काही वेगळं आहे असं म्हणायचं.
व्हिडिओ करा वाटतं.
पूर्ण तारावयासी असा चैत्र पौर्णिमेचा जन्म झाला. नमस्कार.
तिकडे जाऊ दे दूर.
दुधाच्या बाटल्या आणायला, दुधाच्या बाटल्या.